हॅलो एव्हरीवन,
स्वागत आहे तुमचं Pihuranis Diaries या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही वटपौर्णिमेनिमित्त तयार होणार आहोत, तर तुम्ही पण आमच्यासोबत तयार व्हा आणि आम्ही कशा पद्धतीने तयार होणार ते पण पहा. तर मेकअपचे आम्ही जास्त काही प्रोडक्ट वापरणार नाही. काही लोकांना मेकअपची जास्त आवड नसते, मेकअपचे जास्त प्रोडक्ट वापरू वाटत नाही, तर त्यांनी आमचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा की एक दोनच प्रोडक्ट वापरून एक नंबर मेकअप कसा करायचा. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा आमचा मेकअप बघण्यासाठी, सिंपल आणि पण खूप सुंदर. अशा पद्धतीने आम्ही मेकअप करण्यासाठी सगळं इकडं घेतलेलं आहे, आमचं साहित्य, प्रोडक्ट सगळे आमचे. थोड्याच वेळात आम्ही रेडी होणार आहोत. चला तर मग तुम्ही पण रेडी व्हा आमच्यासोबत. तर इकडे आम्ही रोजच्या वेट वाईप्स घेतलेले आहेत, याने चेहरा आम्ही क्लीन करून घेणार आहोत. चला तर मग असं व्यवस्थित छान पुसून घ्यायचंय.
मेकअप करण्याच्या अगोदर चेहरा क्लीन करणं खूप महत्त्वाचं असतंय.
तर अशा पद्धतीने आम्ही छान असा फेस क्लीन करून घेतलेला आहे. चला तर मेकअपला सुरुवात करूयात. तर इथे आता आम्ही मॉइश्चरायझर अप्लाय करणार आहोत. गळ्याला पण लावून घ्यायचं आपल्याला मॉइश्चरायझर व्यवस्थित.
आता आपण प्रायमर लावूया.
पूर्ण फेसवरती हे आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे.
ब्लेंडर यूज करू का मी?
कर.
तर आता आम्ही फाउंडेशन अप्लाय करणार आहोत. तर गिलावा झालेला आहे आपला आता मस्त. हसू नको, मी टाकणार असं पहिले सांगते. मस्त गिलावा करून घेतलाय पांढरा शुभ्र आम्ही.
प्रोडक्ट सगळीकडे इव्हन लागावं म्हणून मी डायरेक्ट चेहऱ्यावर न लावता अगोदर सेपरेट काढून घेते आणि नंतर आवश्यकतेनुसार.
मला काही जास्त कळत नाही तिच्या इतकं, म्हणून मी असं गिलावा आता थोपून घेतलेला आहे.
आणि एक लेप झाल्यानंतर आपण आता नेक्स्ट लेप लावून घेणार आहोत.
गिलावा व्यवस्थित बसावा म्हणून. पाहू शकता तुम्ही कसा गिलावा एक नंबर असा चाललेला आहे आपला. जास्त दिसतो का?
तर आता फाउंडेशनचा दोघीचाही गिल्ला झालेला आहे एक नंबर. मी इकडे शायनर अप्लाय करणार आहे.
आणि मी ते लावणार नाही.
चला तर मग आपण अप्लाय करून घेऊया.
मी आता डायरेक्ट ब्रश लावणार आहे.
आणि मी तुम्हाला अजून सांगते की माझा मेकअप थोडा सुंदर आहे की तुम्ही अजिबात फॉलो करू नका टिप्स. तिला फॉलो केलं तर चालेल. तर आता ब्रशसाठी आम्ही लिपस्टिक यूज करणार आहोत, ही रेड कलरची. तिला थोडा दम पडत नाही देईपर्यंत, त्यामुळे तसं वर पडून घेतली आहे.
गडबडीत गेला तर माझं जोकच झालेलं आहे, तुम्ही बघू शकतो.
मला असं माहित नाही मी कशा पद्धतीची रेषा ओढून घेते हो. मांजर नाही दिसले तर बरं आहे आता. मी कॉन्फिडन्स होत नाही.
ड्रेसमध्ये पाहून पाहून मी थोडाफार मेकअप करायला शिकली. ब्रश काही यूज करता येत नाही, तरी पण चालू आहे कोशिश माझी. ती कोशिश करने वालों कभी हार नहीं होती.
और हार कर भी जीतने वालों को बाजी करते. तुम्हाला असं वाटेल येड्यांची चित्रा भरली इथं, खरंच भरली. हे एक येडा आणि हे दोन नंबर झालाय माझा ब्लश. I think झालं.
हो.
थोडंसं नोज पण
माझं पण थोडक्यात काही बरं झालंय आलिया भटसारखं.
Oh my God.
तर आपण आता नेक्स्ट कॉम्पॅक्ट लावूया आणि आपला
ती मेकअप आर्टिस्ट आहे असं वाटतंय तिला, पण ती होणार आहे बरं फ्युचर.
आणि झाल्यानंतर पहिला मेकअप मी माझ्या सिस्टरचा करणार.
Thank you. तिचं खूप प्रेम आहे बरं, कारण तिच्याकडे दुसरी मॉडेल नाही, मीच आहे तिची मॉडेल. पण
हो.
व्यवस्थित झालं ना माझं?
नंबर एक. आणि ही विदाऊट मेकअप पण खूप सुंदर दिसते हा, एखाद्या हिरोईन सारखी.
आता ह्यांचं झालंय, आता मी अप्लाय करणार आहे कॉम्पॅक्ट पावडर.
तर मी आता आयशॅडो लावणार आहे. जरी माझे डोळे खोल असले तरी पण मला खूप लावावं वाटते.
आणि माझा ऑल टाइम फेवरेट पिंक लावणार आहे मी.
पिंक परी आहे ती. तोपर्यंत मी आता आयब्रो पेन्सिल लावून घेते.
माझा
आयब्रो थोडं विंचरून घेऊया.
माझा आय शॅडो लावायचं झालं आता हे मी माझ्या सिस्टरला देणार आहे.
आता आपली आयब्रो पेन्सिल पण व्यवस्थित अप्लाय झाली I think. झाली.
जरा पण.
चला आता आय शॅडो अप्लाय करूया, जे मला अजिबात जमणार नाही, पण मी ट्राय करणार आहे.
प्लीज मी हसू नका माझ्या. ब्रश न लावून पण तिची आता कोशिश नाकामयाब राहिली. आता मी लावणार आहे तिला. Close your eyes.
अशा पद्धतीने मी तिचा आय मेकअप केलेला आहे. तर नेक्स्ट आपण लिपस्टिक लावूया
चला आता नेक्स्ट अगोदर मी मस्कारा लावणार आहे.
आणि मी लिपस्टिक लावणार आहे.
तर आता हिने बघा रेड एकदम भडक लिपस्टिक अप्लाय केलेली आहे. आता आपली बारी लिपस्टिक अप्लाय करायची.
आणि आता माझी बारी आहे मस्करा लावायची. तर माझा मस्करा लावून झालेला आहे.
तर इकडे
तर आता बहीण पण लालपरी झालेली आहे.
आणखीन बाकी आहे, काजळ लावायचं राहिले, ते लावून घेऊ. तर
तर आपल्या साध्या भोळ्या मेकअपला नजर लागू नये म्हणून आता आपल्याला काजल अप्लाय करायचा आहे.
फर्स्ट मी करणार आहे.
ती खूप ट्रेन आहे काजळ लावण्यामध्ये.
आणि हा तिचा गोड गैरसमज आहे.
मग लावून दे म्हणून म्हणून तिने मला तसं म्हणते.
आता हे अप्लाय करणार आहे आपण, बघूया तिला टाकणार.
तर कसं वाटतं तुम्हाला आमचा सिम्पल मेकअप? कमेंट करून नक्की सांगा. आणि आम्ही दोघी ॲक्च्युअलमध्ये कोण आहोत एकमेकींच्या हे जाणून घेण्यासाठी कमेंट नक्की करा. आणि आम्ही एकत्र का राहतो याचं पण कारण जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन आमचे ब्लॉग पाहत राहा.
तर माझं पण काजळ लावून झाले आणि मी खूप थोडं लावले, कारण माझे डोळे अगोदरच काजळ लावल्यासारखे आहेत.
ओ नॅचरल ब्युटी. It's okay, आपल्याकडे नाही त्यात काही नाही, देवाने दिले, आता आपण काय करणार. नेक्स्ट आता झाला हा मेकअप आपला पूर्ण.
आता मी कंप्लीट
आता आपल्याला बिंदी चेंज करून घ्यायची, 2च मिनिटात करून घेऊया.
आता मी काय
तर ह्या दोन टिकल्या आम्ही ट्राय केल्या, मला अजिबात नाही आवडलं. तर आम्ही आमची नॉर्मल रोजची गृहिणीची टिकली लावणार आहोत.
जे की आपल्या मेकअपला कम्प्लीट लुक देणार आहे. चला आता गडबड गडबड घेऊया, तिनं पार करून टाकेल.
इतक्या जास्त टिकल्या असताना पण तिची किती हाव आहे बघा आता.
टिकलीने आपल्या मेकअपला कम्प्लीट लुक दिलेला आहे,
नाईस. चला आता मग साडी ड्रॅप करून घेऊयात.
पण त्या अगोदर ही विसरली आहे. आता मेकअप लॉक करण्यासाठी आपल्याला हा सेटिंग स्प्रे मारायचा आहे.
हां ठीक आहे, चला तर मग.
विसरून पण तिला सुरुवातीला मारायचं होतं, घेतली पटकन
काही पण आधी बारक्यांना दिलं जातं ना घरात, त्यामुळं हो ना. तर ह्याला आपल्याला फॅनला सुकवायचं 5 मिनिटं फक्त. I think चांगला झाला आहे आमचा मेकअप, जरी प्रोफेशनली मेकअप आर्टिस्ट नसलो तरी I think it's better.
बऱ्यापैकी.
हो ना दीदी?
हो,
आमच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला
सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सपोर्ट करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
चला तर मग आता स्प्रे व्यवस्थित सुकलाय, मेकअप पण व्यवस्थित झालाय. तर आपण
आणि आता आपण भेटूया डायरेक्ट साडी वेअर केल्यानंतर.
आणि साडी दाखवतो अगोदर तुम्हाला, साडी बघून घ्या आमची कशी आहे ती. एक मिनिट. तर ही आहे माझी साडी, ग्रीन कलर, छान आहे का?
आणि ही आहे माझी साडी.
Sky blue colour.
आणि हे त्यावरचं ब्लाऊज आहे.
आणि हे माझ्या साडीवरचं ब्लाऊज आहे.
आपली गरिबी चालू असल्यामुळे आपल्याकडे आरी वर्क नाहीये.
तसं काहीच नाही, तिला ते आवडत होतं म्हणून तिने घेतलंय आणि आता असं बोलते ती. आणि मला हे आवडत होतं म्हणून मी हे बनवून घेतलं.
जोकचा पार्ट होता.
तर ब्लाऊज कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि तिचंही ब्लाऊज बघून घ्या, जरी आरीवर्क नसला तरी एकदम खूप मस्त शिवलेलं आहे. इथे नेटचं असं पफ केलेलं आहे, खालून असं फ्रिंजेस केलेले आहे. फार मस्त आहे हिचं पण, जे की हिच्या आवडीचं फेवरेट आहे. तर आता आम्ही साडी वेअर करून घेणार आहोत. आणि तुम्हाला आमच्या साड्या आणि आमचे ब्लाऊज कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आता साडी वेअर करूया. तर आम्ही साडी वेअर केली आहे आणि ही ज्वेलरी वेअर केली आहे. कशा दिसतोय आम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचा मेकअप पण. तर वडाच्या झाडापर्यंत गेलेला शूट तर आम्ही नाही घेऊ शकणार, कारण खूप गर्दी असेल आज. फक्त आमचा लुक बघून घ्या वटपौर्णिमेचा. आणि आता आम्ही थोडेसे फोटोशूट करणार आहोत. चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा, प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye.